गुन्ह्यातील नऊ आरोपींना जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातनं तडीपार करण्यात आलंय. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांचा मेहुणा विलास खेडकर याच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय असलेल्या जवळपास सहा आरोपींवरती परभणी, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातनं हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी एकूण नऊ जणांवर तडीपारीची कारवाई केली.
इकडं काय अधिकारी आणले, त्या अधिकाऱ्यांनी काय त्याला नाव कमायचे लय हाव हाव लागली का काय त्याला? त्या अंबडचं कोणी देव त्याला हाव लागली का काय? गरिबांच्या पोरं गुतवून एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय तो नवीन? त्याला लय हाव लागली का नाव कमवायची? बेट्या गरिबाचे मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळं करून तुला नाव कमवायचं आणि आमच्या पोरांचं वाटोळं करायचं. तू तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळं केलं होती गत त्यांना कशा तरी तू बी गतशील. तुला वाटतं असं आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे.
तर कारवाई झालेला विलास खेडकर नेमका कोण आहे याच्यावरती आपण एक नजर टाकूया. विलास हरिभाई खेडकर हा मनोज जरांगेंचा मेहुणा आहे. जालना, बीड आणि परभणीतनं सहा महिन्यांसाठी त्याला तडीपार करण्यात आलंय. दोन हजार एकवीस ला अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. तर दोन हजार तेवीस ला जालन्यातल्या शहागड इथे बस जाळण्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. तर दोन हजार तेवीस मध्येच गोदावरी नदीतनं चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची वाळू चोरी प्रकरणी गुन्हा दाखल आहे. दोन हजार तेवीस लाच गोदावरी नदीतनं पाचशे ब्रास वाळू चोरी आणि विविध गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांची ही कडक कारवाई आहे. हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे विलास खेडकरवर, जो मनोज जरांगे यांचा मेहुणा आहे असं बोललं जात आहे.